तर मी आले मुंबईला त्या दिवशी, पण काय झालं, आजारीच पडली मी आल्या आल्या. कारण गावाला ना एवढी थंडी, ते सहनच झाली नाही. पाणी पण जरा बांधलं ते घसाही दुखायला लागला, म्हणून मी काय व्हिडिओ काढलाच नाही. तर आज शुक्रवार आहे, तर मी हे तर ना मटण घातले शिजायला आणि आता मी भाकरी करते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कृतिका झोपली. मी आज ब्लाऊज शिवणार आहे, हा कटोरी ब्लाऊज शिवणार आहे, फोर टक्स नाही शिवणार मी. फोर टक्स झालेत माझे जास्त शिवून, पण मी हा शिवणार आहे जरा कटोरी, बघू कसा येत आहे ते. तर मी व्हिडिओ अजून टाकलेला नाही गावावरून आल्यापासून. तर कामं राहिलेत. आज शनिवार आहे खरं तर. अजून स्वयंपाक करायचा, खिचडी केली ह्यांना, हे गेलेत कामावर. बाहेरचं कसलं एकदम डार्क डार्क दिसते सगळं ना. सर साईडला. अजून स्वयंपाक नाही आहे, भांडी पण राहिलेत अजून. मला अजून हे कपाटावरची भांडी घासायची आहेत. अजून कामं तर लय राहिले ती. म्हटलं ब्लाऊज शिवून घ्यावा, परत टाईम भेटत नाही, परत गावाला जायचं. म्हणजे आता सुट्टी लागली की गावाला जायचं आहे. सगळं सामान, सगळं नाही नेणार पण थोडं थोडंसं सामान नेणार आहे. मग त्याची भराभरी करायची. त्याच्यामुळं सर साईडला अस्तर आणायचे. सर्वज्ञाला म्हटलं अस्तर घेऊन ये. जा. गावावरून आल्यापासून आजारीच आहे जरा, आज थोडंसं बरं वाटतंय. काल तर मी झोपलेलीच होती, परवा दिवशी पण कणकणी आल्यागत झालेली होती. म्हणलं आज जरा थोडासा ब्लाऊज शिवते, आज शनिवार आहे, सुट्टी पण आहे शाळेला, काय एवढं आता काम नाही, म्हणजे संध्याकाळीच करणार सगळे कामं. आणि हे जे दरवाजाला लावलेलं होतं नाही का तोरण, हे धुवायचे, खराब झालं तर लक्षातच नाही काढायचं माझ्या. ते एक मी धुवून ठेवते ना, परत लागतंच आपल्याला, धुवून ठेवणार आहे.
काय काम करू वाटत नाही तब्येत बरी नसल्यावर. खरं तर एका दिवसातच आजारी पडली. गावाला थंडी पण जास्त होती, सगळं जास्त सहनच होत नाही मला आता थंडी. आणि पाणी पण मला बाधलं, लगेच घसा दुखायला लागला. आज पण थोडासा घसा दुखत होता. तर जे मी गावाला म्हणजे सामान नेणार आहे ना, ते थोडंसं म्हणजे आमच्या सासूबाईंचं आहे आणि थोडंसं माझं म्हणजे घरचं सामान आहे. घरचं म्हणजे लग्नातलं सामान आहे. तर सगळं सामान म्हणजे गॅस वगैरे, गॅसची टाकी, शेगडी, काय भांडी मी तुम्हाला दाखवेलच काय काय म्हणजे आहेत भांडी. म्हणजे मला पण बघायचं आहे अजून कोणते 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 चांगले आहेत. मी ठेवलेत वरती, ठिक्यात पण आहेत, डब्यात पण आहेत भांडी, टाकीत पण भांडी आहेत, भरपूर भांडी आहेत. सगळी म्हणजे घेऊन जाणार, पण ती मला आधी व्यवस्थित बघितलं पाहिजे काय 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 आहे काय काय नाही. जे महत्त्वाचं आहे ते तर नेलंच पाहिजे ना. पातेली वगैरे नेली पाहिजे ती. 2-2.5 महिने पण राहणार परत गावाला, त्याच्यामुळं जास्त सामान मला असं वाटतं न्यावं. तिथं पण लईच गर्दी झाल्यासारखं झालं इथं मुंबईत. खरं तर जास्त सामान नाही पाहिजे, कारण रूम बदलायची असते ना आम्हाला, रूम बदलायची असते, त्याच्यामुळं असं वर खाली करायला. आणि खरं तर मला इथं करमतच नाही, मला करमनच इथं काय माहिती काय या रूममध्ये असं. तुम्हाला दाखवते. इथं काय आहे माहिती आहे का, हे टाकलेले आहे ना, ते अँगल टाकलेले आहे. तर तिथे ना ते लोक कपडे टाकत होते ना, ते असं इथं बसले ना बेडवर असं की चांगलं वाटत नव्हतं. म्हणून मी काय केलं माहिती आहे का, ते का हे टाकलं, जे ठिकं होतं ते कापून तिथं लावलं आहे. तर ते लोक काय करतात माहिती आहे का, काय असेल ना त्यांचं असं कपड्याचं असं बुचकं करून असं टाकते ती, आणि ते सगळं असं गटोळा बाहेर आल्यागत होते. आणि म्हणजे त्यांना असं वाटतं की का लावलं हे, कशासाठी. आणि मला ते आवडतच नाही. समजा आता आपण इथं बसलो आहे ना, इथं बसले सगळे ते लोक असं म्हणजे बघणार, आपण कसं पण बसणार, उठणार, बोलणार, ते सगळे लोक इकडं असं बघणार, ते मला अजिबात बरोबर असं वाटायला लागलं. आणि ते लोक काय करते ते आता मी तिथं झाड लावलेलं ना, ह्याचं झाड म्हणजे तुळस लावली, तर ते त्या पोरीत ना त्यांच्या पानं तोडतात, तुळसच येईना चांगलं. काल पण नवीन तुळस आणली बघा, ती पण तोडली, त्याचा शेंडाच कोणीतरी तोडला. आणि हे लोक काय करतात, असं बोचकं बोचकं त्या अँगलला अडकवतात ते, आणि असं गटोळं बाहेर येते.
कसं तर असं ती गटळ गटळ बाहेर येते. आणि मी ना ते तुळसचं त्या पोरी तोडतात म्हणून ती एक बॉक्स लावला होता, त्याच्यात ते जास्तच रागवलं. तर मला असं वाटतं की जी मी माझ्या जागेत मी काही पण करीन ना, तुम्हाला त्याचं काय करायचं असं म्हणजे मला वाटतं की तुमचं तुम्ही तुमच्या जागेत करा ना, काय करायचं आहे ते. मी माझ्या इकडं काय पण करीन आहे, ह्यांनाचा काय रागवायचा प्रश्न नाही. तर मी तसं केलं तर रागवले, पण मला असं आवडत नाही ना हो. असे ते आहेत ना आमच्या शेजारचे मुसलमान आहेत, म्हणजे असू द्या कोण पण असलं तरी, पण मला असं वाटतं की एक पर्सनल असते ना, पर्सनल लाईफ असते कोणाची पण. आता मी इथं बसले ना, तर समजा ते नसतं ना लावलेलं, तर तुम्हाला दाखवते लांबून. मग आता इथं मी बसली ना, तर इथून सगळे लोक बघणार मी काय बोलते काय नाही ते. मग ते मला अजिबात आवडत नाही असं. म्हणून मला असं करमनाच इथं अजिबात. आणि आम्ही जे पत्र्यात राहायला होतो ना, तिथं कसं होतं माहिती आहे का, असं आम्ही वरती होतो, कोण येत नव्हतं जात नव्हतं, कोण घाण करत नव्हतं, सारखी ये जा करत नव्हती. त्यामुळे मला अशी सवय नाही ना, मला अजिबात इथं करमना. असं वाटतं रूमच चेंज करावी का काय असं. इथं टेन्शन म्हणजे पाण्याचं ह्याचं काय टेन्शन नाही आहे, पण मला असं करमतच नाही अजिबात. असं वाटतं इथूनच जावं आता. काय सामान पण जास्त आहे म्हणून तर गावाला सामान नेणार आहे मी. बास झालं आता, लय झालं, लय 15 वर्ष झाले इकडं तिकडं मिरवायचंच चाललं आहे नुसतं, इकडून तिकडं त्या रूमनं इकडं, त्या रूममधून इकडं. मला आता कंटाळा झाला म्हणून तुम्ही सामान नेणारच आहे गावाला. लय सामान झाले, लय म्हणजे लय दुखणं येईल असं सामान आहे. तरी आम्ही जे सामान म्हणजे त्या रूममधनं इकडं आणलं ना, ते 4 माणसं लावलेली होती आम्ही सामान न्यायला, इतकं सामान होतं आमचं. सगळे म्हणजे म्हणजे नावच ठेवणार ना, बापरे एवढं सामान आहे, एवढं सामान आहे. कसं शहरच्या वस्तीला ना एवढं सामान नाही पाहिजे. आपलं स्वतःचं घर असलं ठीक असतं की आपण कुठं जाऊ शकत नाही, आपण एका जागेवरच राहू शकतो. भाड्याच्या घरात आपण इकडून तिकडं. आणि कसं असतं माहिती आहे का, इथं नाही जास्त वर्ष राहून देत नाही, जास्तीत जास्त 5 वर्ष ते 6 वर्ष जास्तीत, त्यावरती असं राहून देत नाहीत भाडोत्रांना. त्याच्यामुळे रूम चेंज करावीच लागते. तर हाच प्रॉब्लेम आहे माझा.